नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच वडगाव हवेली तीन लाखाच्या मैदानाला सुरुवात होत आहे. तर या मैदानात पैरे कोणाचे कोणासोबत आहेत, मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत अर्जुनचा पैरा फिक्स सांगणार आहे. रुत्समे हिंदकेसरी मैब्याचा पैरा खूप फिक्स सांगणार आहे. मुरुमचा सुंदरचा पैरा फिक्स सांगणार आहे. एम एम पेटनाका राजा यांचा पैरा देखील फिक्स सांगणार आहे आणि इतर नंदींचे देखील पैरे फिक्सच सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजच्या मैदानाचे ठिकाण आहे मौजे वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा. येथे बक्षीस प्रथम क्रमांक तीन लाख, द्वितीय क्रमांक दोन लाख, तृतीय दीड लाख, चतुर्थ एक लाख अशी मोठी बक्षीस असल्यामुळे बरेच रथी महारथी आपल्याला दिसणार आहेत. तर कोणते रथी महारथी दिसणार नाही? तर घरनिकीचा राजा दिसणार नाही, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या दिसणार नाही, खुरसुंडीचा बब्या दिसणार नाही आणि मुंबईचे चार टॉपचे नंदी दिसणार नाहीत. मथुर, भुंगा, घोट सर्जा आणि हरण्या सहाशे बावीस हे चार नंदी दिसणार नाहीत. तर चला आता महत्त्वाच्या विषयाकडे बोलतो, पैरे कोणाचे कोणासोबत. तर तुम्हाला मी ऑलरेडी पैरा सांगितलाय बकासूरचा. बकासूर आणि लखन ही जोडी आज शंभर टक्के पळणार आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि बकासूर. आणि दुसरी टॉप जोडी म्हणजे तिकडची छत्रपती संभाजीनगरचा घरचाच साज, तो म्हणजे राजा आणि सम्राट. राजा आणि सम्राट ही जोडी शंभर टक्के पळताना दिसेल. आणि अर्जुनचा पैरा कोणासोबत? जो टॉपचा नंदी अर्जुन, तर अर्जुनचा पैरा आहे एम एम पेटनाका यांचा राजासोबत. एम एम राजा आणि अर्जुन ही जोडी आज शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि रुत्समे हिंद केसरी मैब्याचा पैरा कोणासोबत? तर रुत्समे हिंद केसरी मैब्याचा पैरा आहे मुरुमचा सुंदर. मुरुमचा सुंदर आणि मैब्या ही जोडी देखील शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि कारुंडीच्या चिक्क्याचा पैरा कोणासोबत? तर कारुंडीच्या चिक्क्याचा पैरा मित्रांनो नवीनच आहे, जो की नवीनच नाव असणार आहे. नवीन पैऱ्यासोबत आपल्याला चिक्या पळताना दिसेल. तर अजून वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मला अंदाज वाटतो, मी हा अंदाज सांगतोय, वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कदाचित कॉकटेल सोबतच असेल, कारण की गेल्या मैदानातील एक नंबरची जोडी आहे कॉकटेल आणि सर्जा. आणि नानांचा तेजाचा पैरा कोणासोबत? तर नानांचा तेजाचा पैरा हा छत्रपती संभाजीनगरमधला बैल मला थोडंफार नाव समजतोय आझादमधून. आझाद आझाद आणि तेजा ही जोडी कदाचित आपल्याला वडगाव हवेली मैदानात दिसणार दिसणार आहे. तर मित्रांनो, ही अपडेट कशी वाटली? जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.